नाशकात ग्रामपंचायत सदस्यांची हवाई सफर, सरपंच निवडणुकीत सदस्यांसाठी हेलिकॉप्टरची सोय. नवी मुंबई महापौरपदी पुन्हा सागर नाईक, शिवसेनेच्या सतीश रामाणे यांचा पराभव. अकोल्यामध्ये पेट्रोल टाकीच्या दुरुस्ती दरम्यान स्फोट, एक ठार तर अनेक जण जखमी. एफडीआयच्या मुद्द्यावरून संसदेत गदारोळ, लोकसभा आणि राज्यसभा उद्यापर्यंत तहकूब. सचिनला कोणाच्याही सल्ल्याची गरज नाही, निवृत्तीच्या मागणीवर बीसीसीआयची प्रतिक्रिया. आता batmya विस्ताराने. ग्रामपंचायतीच्या राजकारणात प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. नाशिकमध्ये इगतपुरीतील मुंडे गावात सरपंचाच्या निवडणुकीसाठी ग्रामपंचायत सदस्यांना चक्क हेलिकॉप्टरने गावात आणण्यात आलं. दगाफटका टाळण्यासाठी चंद्रकांत गतीर या उमेदवाराने आपल्या 7 समर्थकांना हेलिकॉप्टरमधून मुंबईहून थेट मुंडे गावात आणलं. नवी मुंबई महापालिकेच्या महापौरपदी पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या सागर नाईक यांची निवड झाली आहे. महापौर पदासाठी आज फेरनिवडणूक झाली. यामध्ये सागर नाईक यांनी शिवसेनेच्या सतीश रामाणे यांचा पराभव केला. नाईक यांना 58 मतं मिळाली तर रामाणे यांना फक्त 15 मतं मिळाली. अकोला शहरात अशोक वाटिका चौकातील अग्रवाल पेट्रोल पंपावर स्फोट झाला. या स्फोटात एक जण ठार तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. पेट्रोल टाकीच्या दुरुस्ती दरम्यान हा स्फोट झाल्याचं कळतंय. संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज तहकूब होण्याचा सिलसिला आजही कायम राहिला. एफडीआयच्या मुद्द्यावर आजही गदारोळ झाल्याने लोकसभा आणि राज्यसभा उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. सचिन तेंडुलकरला कोणाच्याही सल्ल्याची गरज नाही आणि एका मालिकेनंतर महत्त्वाचे निर्णय घेतले जात नाहीत, अशी प्रतिक्रिया बीसीसीआयचे सदस्य राजीव शुक्ला यांनी दिली आहे. सचिन तेंडुलकरच्या निवृत्तीची मागणी जोर धरू लागली आहे. भारताचे माजी कर्णधार सुनील गावस्कर यांच्या पाठोपाठ विनोद कांबळी यांनीही सचिनच्या निवृत्तीची मागणी केली आहे.